नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. अहलुवालिया कॉन्ट्रॅक्ट्स इंडिया. सिग्नेचर ग्लोबलकडून अहलुवालिया कॉन्ट्रॅक्ट्स इंडियाला 1307 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर अर्धा टक्क्याच्या वाढीसह 1196 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. PNB housing finance. बाजार बंद झाल्यानंतर कंपनीला 2500 कोटी रुपयांच्या एनसीडीला मंजुरी मिळाली. सोमवारी पीएनबी हाऊसिंग फायनान्सचा शेअर 5 टक्क्याच्या वाढीसह 1078 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. इझी ट्रिप प्लॅनर्स कंपनीने दिलेल्या माहितीनुसार 13 सप्टेंबर रोजी कंपनीच्या बोर्डाची बैठक होणार आहे. ह्या बैठकीमध्ये नवीन कंपनीच्या खरेदीचा विचार कंपनी करणार. सोमवारी कंपनीचा शेअर 2 टक्क्यांच्या वाढीसह 41.36 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Vodafone idea. Vodafone आयडियाने एक्सचेंजेसवर गुंतवणूकदारांचे सादरीकरण केले. ह्यामध्ये कंपनीने म्हटले आहे की कंपनीने आतापर्यंत 2024 मध्ये 240 अब्ज रुपये गुंतवले. यापैकी 21 अब्ज रुपये हे केवळ प्रमोटर्सने गुंतवले. सोमवारी वोडाफोन आयडियाचा शेअर 1 टक्क्याच्या घसरणीसह 13.20 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. Action construction equipment. Action construction equipment कंपनीला संरक्षण मंत्रालयाकडून 99 फोर्क लिफ्टची ऑर्डर मिळाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.5 टक्क्यांच्या घसरणीसह 1242 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. बीएफ युटिलिटीज कंपनीने हुबळी धारवाड बायपास रोडवरील टोल बंद करण्यात आल्याचे सांगितले. सोमवारी कंपनीचा शेअर किंचितच्या घसरणीसह 765 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिंदुस्तान एरोनॉटिक्स कंपनीने डी के सुनील यांची सीएमडी म्हणून नियुक्ती केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या घसरणीसह 4674 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. डेल्टा कॉर्प. जीएसटी परिषदेने म्हणजे जीएसटी काउन्सिलने ऑनलाईन गेमिंग, कॅसिनो आणि हॉर्स रेसिंगवरील जीएसटी दरांचे पुनरावलोकन केले. तथापि काउन्सिलने हे दर सध्याच्या 28 टक्क्याच्या वर ठेवण्याचा निर्णय घेतलाय. सोमवारी डेल्टा कॉर्पचा शेअर 2 टक्क्याच्या घसरणीसह 131 रुपयांच्या पातळीवर बंद. डिक्सॉन टेक्नॉलॉजीज. सोमवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने दिलेल्या माहितीनुसार कंपनीच्या उपकंपनीने म्हणजे सबसिडरीने एचपी इंडियासोबत करार केलाय. हा करार नोटबुक, डेस्कटॉप बनवण्यासाठी करण्यात आलाय. सोमवारी डिक्सॉन टेक्नॉलॉजीचा शेअर 3 टक्क्यांच्या वाढीसह बंद झालाय. HAS polymers. Intertek certification लिमिटेडद्वारे कंपनीचे उत्पादन सुविधेचे ऑडिट करण्यात आले. कंपनीने बीआरसी मानकांचे पालन केल्यामुळे कंपनीला ए श्रेणी म्हणजेच ए ग्रेड देण्यात आली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या घसरणीसह 84.60 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. आंध्र पेट्रोकेमिकल्स. आंध्र पेट्रोकेमिकल्सच्या विशाखापट्टणम प्लांटचे कामकाज 9 सप्टेंबरपासून सुरू करण्यात आले. सोमवारी कंपनीचा शेअर 2.5 टक्क्यांच्या घसरणीसह 97 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. HG infra engineering कंपनीला रस्ते वाहतूक मंत्रालयाकडून 781 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 2 टक्क्यांच्या घसरणीसह 1460 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कंटेनर कॉर्पोरेशन ऑफ इंडिया, कॉन्कॉर कंपनीने एक्सचेंजेसला दिलेल्या माहितीनुसार एलआयसीने कंपनीचे शेअर्स खरेदी केले. आता एलआयसीचे स्टेक 5.77 टक्क्यांवरून 7.78% इतके झाले. सोमवारी कॉन्कॉरचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह 947 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
बाल फार्मा कंपनी 300 दशलक्ष म्हणजेच 300 मिलियन रुपयांमध्ये ग्रीनफील्ड प्रोजेक्ट सुरू करणार आहे. हा प्रोजेक्ट 36 महिन्यात पूर्ण होणे अपेक्षित आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार प्रारंभिक उत्पादन क्षमता वार्षिक 120 टन API intermediates असणे अपेक्षित आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 3.5 टक्क्यांनी वाढून 138 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. अरविंद लिमिटेड. अरविंद लिमिटेड कंपनीने अरविंद टेक्निकल प्रॉडक्ट्स युनिट्समध्ये आणखी 480 दशलक्ष म्हणजे 480 मिलियन रुपयांची गुंतवणूक केली आहे. सोमवारी अरविंद लिमिटेडचा शेअर 1.27 टक्क्यांच्या घसरणीसह 389 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. IRB infrastructure developers. IRB infra आणि IRB infrastructure ट्रस्टने ऑगस्ट 2024 साठी टोल संकलनात 20% वाढ नोंदवली आहे. ऑगस्ट 2024 मधील टोल महसूल हा ऑगस्ट 2023 मधील 417 कोटी रुपयांच्या टोल महसुलीच्या तुलनेत 503 कोटी रुपये इतका आहे. सोमवारी IRBचा शेअर अर्ध्या टक्क्याच्या वाढीसह 61.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. स्काय गोल्ड कंपनीने स्टार मंगळसूत्र आणि स्पार्कलिंग चेन या त्यांच्या दोन युनिट्समध्ये प्रत्येकी 150 मिलियन रुपयांपर्यंतच्या गुंतवणुकीला मान्यता दिली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 0.25 टक्क्यांच्या घसरणीसह 2760 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. वाहनांच्या टायर्सच्या किमती सध्या वाढल्या आहेत. बस आणि ट्रकच्या टायर्सच्या किमतीमध्ये 2 टक्क्यांची वाढ झाली आहे, तर रेडियल टायरच्या किमतीत 100 रुपयांची वाढ झाली आहे. टाटा पॉवर कंपनीने सोलर सेल बनवण्याचा प्लांट सुरू केलाय. तामिळनाडू प्लांटमध्ये कंपनी 4.3 गिगावॅट सोलर सेल बनवणार आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 0.4 टक्क्यांच्या वाढीसह 418 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. IOC, Indian oil corporation कंपनीने एक्सचेंजेसवर दिलेल्या माहितीत म्हटले आहे की अबुधाबी नॅशनल ऑइल कॉर्पोरेशनने LNG पुरवठ्यासाठी दीर्घकालीन करारावर स्वाक्षरी केली आहे. सोमवारी IOCचा शेअर 1 टक्क्याच्या घसरणीसह 175 रुपयांच्या पातळीवर बंद. GMR airports infrastructure. GMR airports infra Delhi international विमानतळावरील 10% हिस्सा 126 दशलक्ष डॉलरमध्ये खरेदी करणार आहे. सोमवारी कंपनीचे शेअर्स किंचितशा घसरणीसह 90.86 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. ॲव्हिस स्पेस सोल्युशन्स कंपनीने SMS एकात्मिक सुविधा सेवांसाठी BTA सोबत करार केलाय. सोमवारी कंपनीचा शेअर 2 टक्क्यांच्या घसरणीसह 756 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. प्रीमियर एनर्जी कंपनीला 215 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 11 टक्क्यांच्या वाढीसह 1219 रुपयांच्या पातळीवर बंद.